मराठमोळी अभिनेत्री girijaoakgodbolay हिच्या एका निळ्या साडीतील फोटोने गेल्या काही दिवसात सोशल मीडियावर धुमाकूळ घातला आणि ती अचानक इंटरनेट सेन्सेशन तसंच nationalcrush बनली. 37 वर्षाच्या गिरिजाच्या या व्हायरल लुकने तिची तुलना थेट हॉलिवूड अभिनेत्री मोनिका बेलुची आणि सिडनी स्वीनी यांच्याशी केली जाऊ लागली. पण हे अचानक झालेले यश कशावर आधारित आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे. नमस्कार मंडळी, आज आपण आत्ताची नवीन nationalcrush म्हणजेच girijaoakgodbolay या अभिनेत्रीविषयी चर्चा करणार आहोत. 27 डिसेंबर 1987 रोजी नागपूरमध्ये जन्मलेल्या गिरिजा ओकची कौटुंबिक पार्श्वभूमी कला आणि अभिनयाशी जोडलेली आहे. ती मराठीतील प्रसिद्ध अभिनेते गिरीश ओक यांची कन्या असून तिचे लग्न चित्रपट निर्माता सुहृद गोडबोले यांच्याशी झाले आहे. कलेचा वारसा असूनही गिरिजाने सुरुवातीला जैवतंत्रज्ञान म्हणजेच बायोटेक्नॉलॉजी या विषयात पदवी मिळवली आणि त्यानंतर व्यवसाय व्यवस्थापन व रंगभूमीचे प्रशिक्षण घेतले. तिच्या व्यावसायिक कारकिर्दीचा आवाका खूप मोठा आहे. तिने 2007मध्ये आलेल्या आमिर खानच्या तारे जमी पर या गाजलेल्या चित्रपटातून प्रेक्षकांच्या मनात स्थान मिळवले. अलीकडेच तिने शाहरुख खानच्या जवान आणि विवेक अग्निहोत्रींच्या the vaccine war यांसारख्या मोठ्या चित्रपटांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या. मराठीत Gulmohar, Lajja आणि नवरा माझा भवरा यांसारखे चित्रपट तसंच कन्नड चित्रपट हाऊसफुल यामध्येही तिनं काम केलं आहे. याशिवाय Lady Special, Modern Love Mumbai आणि इन्स्पेक्टर झेंडे यांसारख्या TV आणि OTT मालिकांमधून तिने स्वतःच्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. गिरिजा ओक यांना मिळालेली ही अचानक आलेली लोकप्रियता केवळ अभिनयावर आधारित नसून तिच्या व्यक्तिमत्वाच्या काही खास गुणांवर आधारित आहे. पहिलं म्हणजे ग्रेसफुल sareelook. Girija एका साध्या पण तितक्याच आकर्षक आणि ग्रेसफुल साडीत स्लीवलेस ब्लाऊजसह दिसते. साडी किती स्मार्टपणे नेसता येते हे तिनं दाखवून दिलं. दुसरं म्हणजे परफेक्ट कॉम्बो. तिच्या व्यक्तिमत्वात घरगुती साधेपणा आणि स्मार्टनेस यांचा एक संगम आहे. ही अशी प्रतिमा आहे जी पाहून लोकांना वाटतं की ही स्त्री घर, कुटुंब आणि करिअर ह्या सगळ्याचं संतुलन साधू शकते. तिसरं म्हणजे शालीन हास्य. तिचं हास्य खूप शालीन आहे आणि मनमोहकही आहे. तिच्या डोळ्यातील निरागसता आणि खोली चाहत्यांना भुरळ पाडते. चौथं म्हणजे निरागसता आणि परिपक्वता. तिच्या दिसण्यात एकीकडे अवखळ मुलीचा निरागसपणा दिसतो तर दुसरीकडे तिच्या वागण्यात परिपक्वता दिसून येते. आणि पाचवं म्हणजे 100% स्पष्टता. तिच्या व्यक्तिमत्वात कोणताही गोंधळ दिसत नाही. तिचं विजन स्पष्ट आहे.
थोडक्यात, अभिनेत्री गिरिजा ओकची nationalcrush म्हणून झालेली ओळख ही केवळ एका व्हायरल फोटोमुळे आलेली तात्पुरती प्रसिद्धी नाही, तर तिच्या कौटुंबिक मूल्यांचा आणि अनेक वर्षांच्या मेहनतीतून आलेल्या व्यावसायिक परिपक्वतेचा तो परिणाम आहे. साडीतील तिचा ग्रेसफुल, शालीन आणि आत्मविश्वासाने परिपूर्ण असलेला लुक भारतीय प्रेक्षकांना अधिक आकर्षक वाटला. त्यामुळे तिचा हा प्रवास सिद्ध करतो की ग्लॅमरच्या जगातही साधेपणा, ग्रेस आणि स्पष्ट व्यक्तिमत्व आजही प्रेक्षकांसाठी nationalcrush बनवण्यास पुरेसे आहेत. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.